नमस्कार मंडळी, मी विजय आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलवरती. आणि ही जी व्हिडिओमध्ये तुम्ही गाडी बघताय ना, ही गाडी आहे Mahindra कंपनीची zeo, जी की इलेक्ट्रिकमध्ये आहे. आणि बऱ्याच दिवसापूर्वी ही गाडीची ते कंपनीने लॉन्च देखील केली होती. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या zeo electric गाडीबद्दल संपूर्ण माहिती जी आहे ते मराठीमध्ये आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलवरती मराठीमधून बघणार आहोत. गाडीची रेंज किती असणार आहे, बॅटरी कोणती देण्यात आलेली आहे, मोटर कोणती यूज करण्यात आलेली आहे, वॉरंटी ऑफर काय काय आहे, त्याचबरोबर या गाडीमध्ये फर्स्ट इन सेगमेंट फीचर कोणकोणते zeo इलेक्ट्रिकमध्ये कंपनीने दिलेले, अशी संपूर्ण डिटेल माहिती, त्याचबरोबर या गाडीची किंमत किती आहे पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली, अशी संपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मराठीमधून बघणार आहोत. तर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवड आवडत असतील तर नक्की लाईक देखील करा आणि कमेंट करून देखील सांगू शकता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे. त्याचबरोबर ही गाडी आपल्याला दिलेली आहे शिव ऑटोविंग भोसरी Mahindra शोरूम पुणे यांचं, की त्यांनी आपल्याला ही गाडी अवेलेबल करून दिली रिव्ह्यू करण्यासाठी. जर तुम्हाला Mahindra ची कुठली गाडी घ्यायची असेल तर तुम्ही शिव ऑटोविंग भोसरी पुणे या Mahindra च्या शोरूमला व्हिजिट करू शकता. शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस, गुगल मॅपचं लोकेशन अशी संपूर्ण माहिती जी आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल आणि Description बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. याचबरोबर या गाडीमध्ये भरपूर चांगले फीचर सुद्धा तुम्हाला बघायला मिळतात. आता आपण एक एक करून या गाडीमध्ये काय काय फीचर दिलेले आहे, गाडीची रेंज किती, अशी संपूर्ण माहिती जी आहे ते बघूया आणि व्हिडिओ जो आहे तो आपण चालू करूया. तर मंडळी, आता आपण व्हिडिओला जे आहे ते चालू करूया आणि तुम्ही व्हिडिओमध्ये गाडी जी बघताय ती Mahindra ची zeo electric गाडी आहे, जे की डिलिव्हरी व्हॅन सेगमेंटमध्ये येते. यामध्ये व्हेरियंट बघितलं तर एकूण चार येतात. पहिलं जे व्हेरियंट आहे ते व्ही वन डिलिव्हरी व्हॅन अठरा पॉईंट चार किलोवॅट बॅटरी ऑप्शन सोबत येतं. त्यानंतर आपल्यासोबत जे आहे ते V two delivery van top variant आहे, व्ही टू डिलिव्हरी व्हॅन एकवीस पॉईंट तीन किलोवॅट बॅटरी पॅक सोबत येतं. त्याचबरोबर जे फ्रंट साईड डेक व्हेरियंट आहे त्यामध्ये सुद्धा दोन आहेत, V one front side deck variant, त्यामध्ये बॅटरी जर बघितली तर ती आहे अठरा पॉईंट चार किलोवॅटची, एकवीस पॉईंट तीन किलोवॅट बॅटरी ऑप्शन सोबत. ते जे आहे ते V two front side deck ऑप्शनमध्ये सुद्धा ते देखील व्हेरियंट आहे. टोटल चार व्हेरियंट जे आहेत ते दोन बॅटरी पॅक सोबत तुम्हाला दोन कॅटेगरीमध्ये बघायला मिळतात. आता आपण या गाडीची जी आहे ना ती चावी बघूया कशी देण्यात आलेली. चावी जर बघितली या गाडीची तर तुम्हाला अशा प्रकारची चावी मिळते. दोन चाव्या ज्या त्या गाडीसोबत देण्यात आलेल्या आहेत. त्याबरोबर Mahindra ची बॅजिंग चावीवरती देखील करण्यात आली. अशा दोन बेसिक की जी आहेत ते गाडीसोबत इथे मिळून जाते. त्याचबरोबर फ्रंटला जर चालू केलं तर ग्लास एरिया जो तो चांगला मोठा असा मिळून जातो आणि वायपर जर बघितलं तर सिंगल वायपर जो तो गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. खाली आल्यानंतर इथे Mahindra ची बॅजिंग तुम्हाला बघायला मिळते. इंडिकेटर जे आहे तुम्हाला इथे या साईडला मिळून जाते, जे की हॅलोजनमध्येच आहे. हेडलाईटचा सेटअप जर बघितला तो देखील हॅलोजनमध्येच देण्यात आलेला आहे. आणि ते ग्रिल जर बघितले तर ती देखील चांगली दिलेली आहे. आणि इथे जर फिनिशिंग बघितले ना ते एक दिसायला लुकला चांगलं देखील दिसतं. इथे तुम्हाला रिफ्लेक्टर टेप जो आहे तो बघायला मिळतो आणि इथे सुद्धा जे आहे ते ग्रिल जे आहे ते खालच्या साईडला बघायला मिळतो. इथे फॉगलॅम्प लावण्यासाठी जागा जी आहे ते कंपनीने दिलेली आहे आणि नंबर प्लेट लावायची असेल तर गाडी पासिंग झाली तर नंबर प्लेट जे आहे तुम्ही इथे लावू शकता. आणि समोरचा लुक जो आहे तो तुम्हाला zeo चा अशा प्रकारे बघायला मिळतो. त्यानंतर मित्रांनो इथे फ्रंटला जे टायर्स आहे ना ते देखील चांगले दिलेले. फ्रंटला तुम्हाला ब्रेक जर बघितलं तर डिस्क ब्रेक समोर मिळतो आणि पाठीमागे जे ते ड्रम ब्रेकचा यूज जो आहे तो करण्यात आलेला आहे. सीएट कंपनीचे टायर मिळतात जे की एकशे पंचेचाळीस आर बारा इंचचे टायर मिळून जातात आणि ब्रेकिंग परफॉर्मन्स गाडीचा नक्की चांगला आहे. मी गाडी ही जी येते चालून देखील बघितलेली आहे. सस्पेन्शनबद्दल जर बोलायचं झालं तर MacPherson strut coil with suspension जे आहे ते तुम्हाला इथे मिळून जातं. त्यानंतर इंडिकेटर जे आहे ते इथे देखील देण्यात आले. झिओची बॅजिंग जे आहे ते या ठिकाणी ग्राफिक चांगल्या प्रकारे करण्यात आलेले, जे की इलेक्ट्रिक गाडी असल्यामुळे तुम्हाला इथे ग्राफिक जे आहे ते इलेक्ट्रिक सारखंच बघायला मिळतं. आणि zeo म्हणजे काय की झिरो इमिशन ऑप्शन असं जे आहे ते नाव कंपनीने या गाडीसाठी दिलेले आहे. गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स जो आहे तो देखील चांगला आहे. गाडीचे डायमेन्शनबद्दल आता आपण बोलूया. गाडीचे डायमेन्शन जे ते काय काय आहे ते. गाडीचे जर डायमेन्शनबद्दल बोलायचं झालं तर गाडीची जी टोटल लांबी आहे ना या डिलिव्हरी व्हॅन वेरियंटची ती आहे अडतीसशे अठ्ठ्याण्णव एम एम इतकी. विड्थ जी आहे ती पंधराशे एक एम एम इतकी आहे आणि टोटल हाईट जी आहे ती सव्वीसशे चाळीस एम एम इतकी तुम्हाला बघायला मिळून जाते. त्याचबरोबर मंडळी गाडीचा जो व्हीलबेस आहे ना तो आहे पंचवीसशे एम एम इतका चांगला व्हीलबेस गाडीचा मिळून जातो. त्याचबरोबर गाडीचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे ना तो एकशे ऐंशी एम एम इतका आहे. त्यामुळे खराब रस्त्यांवर शहरामध्ये ही गाडी तुम्ही व्यवस्थित जे आहे ते चालू शकता. कुठलाही प्रॉब्लेम जो येतो तुम्हाला गाडी चालवताना येणार नाही. आणि टर्निंग रेडियस म्हणजे काय मित्रांनो तुम्हाला थोडक्यात सांगतो. गाडी जेव्हा तुम्ही टर्न करता ती किती एरियामध्ये गाडी टर्न होते त्याला टर्निंग रेडियस असं म्हटलं जातं, जे की चार पॉईंट तीन मीटर इतकी गाडीची टर्निंग रेडियस आहे, जी की zeo इलेक्ट्रिकची. त्याचबरोबर हा जो मागची जी कार्गो बॉडी आहे ना ती डिलिव्हरी व्हॅन सारखी दिलेली आहे, जे की डिलिव्हरी व्हॅन पिकअप म्हणून हे वेरियंट तुम्हाला बघायला मिळतं. आणि याची जर ग्रॉस व्हेकल वेट जर बघितलं तर के जीमध्ये डिलिव्हरी व्हॅनचा सतराशे वीस किलो ग्रॉस व्हेकल वेट आहे. आणि पेलोड जर बघितलं या डिलिव्हरी व्हॅन व्ही टूमध्ये तर सहाशे पन्नास के जी पेलोड जो आहे तो तुम्ही या गाडीमध्ये नेऊ शकता. त्याचबरोबर गाडीचा लुक जो आहे तो तुम्ही या साईडने देखील बघू शकता. इथे zeo इलेक्ट्रिकची बॅजिंग तुम्हाला ग्राफिक्स चांगल्या प्रकारे करण्यात आले. इंडिकेटर जे आहे तुम्हाला इथे साईड माउंटेड मिळून जातं. त्याचबरोबर एक ॲक्झिलरी बॅटरी जी आहे ते तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे. त्यासोबतच गाडीची बॅटरी जर चार्ज करायची असेल तुम्ही इथनं चार्ज देखील करू शकता. पाठीमागचा टायर साईज जो आहे तो देखील सीएट कंपनीचा दिलेला आहे, जो की बारा इंचचा टायर जो आहे तो मागच्या साईडचा मिळून जातो. आणि हे जे डिलिव्हरी व्हॅनचं मागचं कार्गो बॉडी जी आहे ना ही एवढी मोठी जी आहे ते तुम्हाला मिळून जाते. आणि याची क्युबिक फीटमध्ये जर व्हॉल्युमेट्रिक कॅपॅसिटी बघितली ना ती दोनशे क्युबिक फीटचा मागचा कार्गो बॉडी जो आहे तो मिळून जातो. आणि गाडीचा लुक जर बघितला तर मागच्या साईडचा जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे मिळून जातो. तुम्ही पाठीमागनं जी आहे ती गाडी बघू शकता, अशा प्रकारचा लुक जो आहे तो या delivery van pickup Zeo इलेक्ट्रिकचा आहे. आणि इथे जर उघडायचं असेल ना तर ते तुम्ही अशा प्रकारे उघडू शकता. इथे हाय माउंट स्टॉप लॅम्प जो आहे तो देण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे एवढा स्पेस जो तो तुम्हाला आतमध्ये मिळून जातो, जो तो जो की दोनशे क्युबिक फीट व्हॉल्युमेट्रिक कॅपॅसिटी जी आहे ते बघायला मिळून जाते. आणि अशा प्रकारे तुम्ही पेलोड जो आहे तो सहाशे पन्नास किलोपर्यंत जे आहे ते मटेरियल किंवा सामान वगैरे जे ते इथे तुम्ही लोड करून नेऊ शकता. नंतर मित्रांनो अशा प्रकारे जो आहे ते तुम्ही आतला स्टोरेज कॅपॅसिटी बघितली असेल आत्ता व्हिडिओमध्ये. आणि इथे रिव्हर्स पार्किंग सेन्सर जे तुम्हाला इथे मिळून जातात.
गाडीमध्ये गाडी रिव्हर्स घेताना याचा चांगला मदत देखील होते. नंबर प्लेट तुम्हाला लावायची असेल तुम्ही इथे लावू शकता. हेडलाईटचं डिझाईन जे ते तुम्हाला अशा प्रकारे इथे मिळून जाते, जे की हॅलोजनमध्येच आहे. इंडिकेटर, रिव्हर्स लाईट आणि ब्रेक लाईट तिन्ही जे ते तुम्हाला हॅलोजनमध्ये इथे बघायला मिळेल. स्पेअर व्हील जो आहे तो तुम्हाला जे स्टेपनी म्हणतो ते इथे देण्यात आलेली. आणि गाडीमध्ये जी मोटर आहे ना ती थ्री फेज मोटर जी आहे ती इथे तुम्हाला बघायला मिळते, जी की ॲक्सेलमध्येच माउंट करण्यात आलेली आहे. आणि या मोटरची जर कॅपॅसिटी बघितली ना, मॅक्झिमम पॉवर प्रोड्यूस करते तीस किलोवॅट आणि I P sixty seven rating जे ते या मोटरला आहे. त्याचबरोबर मॅक्झिमम टॉर्क जर बघितला तर एकशे चौदा न्यूटन मीटर इतका टॉर्क जे आहे ते ही मोटर जनरेट करते. आणि अशा प्रकारे या साईडचा लुक जे आहे ते तुम्ही इथे बघू शकता. मड फ्लॅप जे आहेत ते देखील चांगल्या क्वालिटीचे देण्यात आलेले आणि फायबरमध्येच आहे. त्याचबरोबर चॅसी बघितली ना, चॅसी देखील चांगली दिलेली, जे की स्ट्रॉंग चॅसी जे आहे ते तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि गाडीची बॅटरी जी आहे ते इथे देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मंडळी यामध्ये मोटर जी आहे ते तुम्ही आता बघितली, मोटर स्पेसिफिकेशन मी सांगितलं. मोटर आणि बॅटरी जे ते I P sixty seven rating सोबत येते. त्याचबरोबर ग्रेडेबिलिटी म्हणजे चढ चढण्याची क्षमता जी या गाडीची जी आहे ती बत्तीस टक्के इतके, टॉप स्पीड साठ किलोमीटर प्रति तास इतके. आणि ही गाडी जी आहे ना ती ए I S O अडतीस high voltage battery safety standard protection जे ते बॅटरीमध्ये तुम्हाला मिळून जातं. आणि ॲक्टिव्ह कूलिंग सिस्टीम जे आहे ते बॅटरीमध्ये देखील दिलेलं आहे. त्याचबरोबर मंडळी या गाडीमध्ये जर बॅटरी बघितलं तर हे जे आहे ते टॉप वेरियंट आहे व्ही टू डिलिव्हरी व्हॅन, जे की बॅटरी पॅक जर बघितला ना तो बॅटरी पॅक आहे एकवीस पॉईंट तीन किलोवॅटची लिथियम फेरोफॉस्फेट केमिस्ट्रीवाली जी आहे ते देण्यात आली, जी की L F P battery chemistry जी आहे ते चांगली आहे आणि बॅटरी जी आहे ते चांगली इफिशियंट रेंज जे तुम्हाला देते. आणि ॲक्टिव्ह कूलिंग सिस्टीम जी आहे ते गाडीमध्ये टेक्नॉलॉजी जे ते देण्यात आलेली आहे. I P sixty seven रेटिंगसोबत he battery येते. त्याचबरोबर या गाडीची टॉप स्पीड देखील तुम्हाला सांगितली. आणि ही गाडी जी आहे ना, या गाडीची बॅटरी जर चार्ज करायची असेल तुम्हाला मी या साईडने दाखवतो गाडीची बॅटरी जी आहे ते तुम्ही चार्ज कशी करू शकता. आणि इकडे जे ते इथे बॅटरी चार्जिंगचा ऑप्शन जो तुम्हाला इथे मिळून जातो. मंडळी इथे तुम्हाला चार्जिंग करण्याचा ऑप्शन जो तो कंपनीने दिलेला आहे, जे की चार्जर जे युनिट आहे ना हे सी सी एस टू चार्जिंगला सपोर्ट करतं. आणि ए सी चार्जिंग जे ते ऑनबोर्ड चार्जर जे गाडीसोबत तुम्हाला मिळतं त्या चार्जरने जर गाडीची बॅटरी जर चार्ज करणार असेल तीन पॉईंट तीन किलोवॅटचा ऑनबोर्ड चार्जर आहे. आणि ह्या चार्जरने जर गाडीची बॅटरी तुम्ही चार्ज करत असाल तर बॅटरी चार्ज होण्यासाठी टाईम जर बघितलं तर सात तास दहा मिनिटं लागतात बॅटरी फुल चार्ज होण्यासाठी. त्याचबरोबर ए सी चार्जिंग जे वॉल माउंटेड चार्जर येतं त्यांनी जर तुम्ही बॅटरी जर गाडीची चार्ज करत असाल तर तीन तास वीस मिनिटामध्ये गाडीची बॅटरी जी आहे ते फुल चार्ज होते. त्याचबरोबर जर तुम्ही डी सी फास्ट चार्जिंगनी जर झिरो ते ऐंशी टक्के बॅटरी चार्ज करायची असेल तर त्याला वेळ लागतो एकाहत्तर मिनिटं. त्याचबरोबर मित्रांनो या गाडीची जर वॉरंटी ऑफर जर बघितलं तर या गाडीवरती जर वॉरंटी बघितली, व्हेकलवरती वॉरंटी जी आहे ते तीन वर्षे किंवा एक लाख पंचवीस हजार किलोमीटर इतकी वॉरंटी तुम्हाला गाडीवरती बघायला मिळेल. आणि बॅटरीवरती वॉरंटी बघितली तर सात वर्ष किंवा एक लाख पन्नास हजार किलोमीटर इतकी वॉरंटी जी आहे ते कंपनीने या zeo electric दिलेली आहे. गाडीची रेंज जर बघितली ना ती आहे डिलिव्हरी व्हॅनमध्ये जर रेंज बघितलं तर एकशे साठ किलोमीटरची सर्टिफाईड रेंज येते तुम्हाला गाडीसोबत मिळून जाते, जे की चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर गाडीचा ओव्हरऑल लुक जो आहे तो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. फीचर या गाडीमध्ये बरेचसे दिलेले, तर तुम्हाला आता एक एक करून सांगतो. मंडळी, या गाडीमध्ये जर फीचर बघितलं तर हिल होल्ड असिस्ट फीचर मिळून जातं. निमो युनिव्हर्स ॲप जे आहे ते तुम्हाला फीचर बघायला मिळतात. ॲडव्हान्स फ्लीट मॅनेजमेंट त्याच्यामध्ये आहे. फ्लीट परफॉर्मन्स कसा आहे, geo location, geo fencing, charging station location, creep mode जे की आठ किलोमीटर प्रति आवरच्या स्पीडनी जे ते क्रीप मोड जो आहे तो ॲक्टिवेट होतो, ते तुम्ही यूज करू शकता. रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टीम सुद्धा गाडीमध्ये दिलेली. Advance driver assistance system ADAS जे ते तुम्हाला इथे मिळून जातं, जे की forward collision, headway monitoring, pedestrian collision, lane departure, driver monitoring system, driver fatigue warning, real time cabin alert, driver coaching आणि ड्रायव्हर बिहेवियर इन्साइट असे बरेचसे सेफ्टी फीचर जे ते तुम्हाला गाडीमध्ये मिळून जातात. त्याचबरोबर Mahindra चे निमो ड्रायव्हर ॲप देखील आहे, त्यामध्ये सर्व्हिस आणि dealer location, easy navigation, attention alert असे वॉर्निंग वगैरे जे आहेत ते त्या ॲपमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता. गाडीचं इंटेरियर बघूया. गाडीचं इंटेरियर जे ते कसं दिलेलं आहे आणि कश-, कशा प्रकारे तुम्हाला इंटेरियर या zeo electricचं बघायला मिळतं. इथे तुम्हाला zeo badging graphics जे ते चांगल्या प्रकारे करण्यात आलेले. साईड व्ह्यू मिरर जे ते तुम्हाला अशा प्रकारे मिळून जातात ह्या कलरमध्ये, जे की हा इलेक्ट्रिक गाडी आहे असे दर्शवतो. हा कलर देखील चांगला आहे. साईड व्ह्यू मिरर जे ते चांगल्या क्वालिटीचे दिलेले, जे की तुम्ही गाडी चालवताना मागच्या येणाऱ्या गाड्या जे ते क्लिअरली व्हिजिबल होतात. डोर हँडल जे तुम्हाला इथे ब्लॅक कलरमध्ये मिळून जातात. ग्राफिक्स तुम्हाला डोरवरती अशा प्रकारचं मिळून जातं. त्याचबरोबर डोर जर या साईडने ओपन केलं ना तर इथे तुम्ही डोर जे ते उघडू देखील शकता. इथे तुम्हाला जर क्वालिटी बघितली ना, मटेरियलची क्वालिटी, फिट अँड फिनिश ही चांगली दिलेली आहे. इथे ग्रॅब हँडल मिळून जातो. आतनं जर डोर उघडायचा असेल तुम्ही इथनं याचा वापर करून डोर जिथे उघडू शकता. इथे सुद्धा तुम्हाला जे फिनिशिंग जर बघितले ना ती देखील चांगली करण्यात आली. विंडो तुम्ही मॅन्युअलीच ॲडजस्ट करू शकता, वर खाली करू शकता. आणि सीट जे आहे ना हे सीट कम्फर्टेबल आहे. सीट बेल्ट देखील तुम्हाला इथे मिळून जातो आणि वॉक थ्रू केबिन जे आहे ते तुम्हाला इथे मिळून जातं. आणि सीटची क्वालिटी किंवा कम्फर्ट जर बघितलं तर व्यवस्थित आहे. मी बसून ही गाडी जी आहे ती चालवून देखील बघितलेली. इथे तुम्हाला हँडब्रेक मिळून जातो. इथे एक मागे विंडो टाईप देखील मिळून जाते. त्याचबरोबर रूफ जे आहे ते तुम्हाला अशा प्रकारे मिळतं आणि इथे सीट बेल्ट देखील देण्यात आलेले आहे. डॅशबोर्डची क्वालिटी बघितली तर ती अशा प्रकारे तुम्हाला बघायला मिळते, जे की चांगली आहे. आणि प्लास्टिक क्वालिटी बघितलं तर ती देखील चांगली. इथे तुम्हाला काही स्पेस मिळून जातो. इथे तुम्ही मोबाईल किंवा वॉलेट वगैरे देखील ठेवू शकता. त्याचबरोबर मंडळी या साईडने आल्यानंतर सुद्धा इथे तुम्ही डोर लॉक करायचं असेल तर गाडीच्या वेळेला इथनं लॉक करू शकता. उघडायचं असेल तर अशा प्रकारे उघडू शकता. इथे सुद्धा सेम दिलेले विंडो तुम्ही मॅन्युअलीच ॲडजस्ट करायची आहे. इथे एक हँडल मिळून जातो. त्याचबरोबर इथे तुम्ही डोर लॉक किंवा अनलॉक इथनं करू शकता. आणि ड्रायव्हर सीट जे आहे ते देखील व्यवस्थित आहे, कुशनिंग वगैरे देखील चांगले आणि हेडरेस्ट जे तुम्हाला इथे मिळत नाही. इथे सुद्धा ड्रायव्हरसाठी सीट बेल्ट देण्यात आलेलं आहे. खाली जर तुम्ही आले तर इथे दोनच पेडल आहे, जे की इलेक्ट्रिक गाडी आहे. ब्रेक आणि ॲक्सिलेटर पेडल जे तुम्हाला इथे मिळून जातो. एवढा स्पेस जो आहे तो आतमध्ये बघायला मिळतो. वरती एक I R M दिलेला आहे आणि केबिन लाईट जो आहे तो इथे तुम्हाला मिळून जातो. अशा प्रकारे जे ते लाईट ऑन होतो.
त्यानंतर इथे एक ग्रॅब हँडल देखील देण्यात आलेला आहे. सनवायझर जो येतो इथे ड्रायव्हरसाठी मिळून जातो, जो की चांगला आहे. आणि डॅशबोर्ड आणि समोरचा व्ह्यू जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे मिळतो. आता आपण आतमध्ये बसूया, काय काय गोष्टी देण्यात आलेल्या ते देखील बघूया. इथे हेडलॅम्प जे ते सेट करायचे असेल तर ते रोटरी नॉब आहे, तिथनं तुम्ही थ्रो जो आहे तो लेवल ऍडजस्ट देखील करू शकता. मित्रांनो, आतमध्ये बसल्यानंतर मला जे ते या गाडीमध्ये कम्फर्टेबल बसलेलो आहे मी आणि कम्फर्टेबल सीट जे आहे ते तुम्हाला इथे मिळून जातं. स्टेअरिंग जे आहे ना ते अशा प्रकारे मिळून जातं, जे की Mahindra ची बॅजिंग इथे देण्यात आले की गाडीचा हॉर्नचा आवाज जो आहे तो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. आणि स्पीडोमीटर जो आहे तो फुल्ली डिजिटल दिलेला आहे. इथे तुम्हाला एक युएसबी पोर्ट मिळून जातो, जे की टाईप सी आहे. इथून तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो चार्ज करू शकता. इथे ग्लोबॉक्स दिलेला आहे, तिथे तुम्ही गाडीचे डॉक्युमेंट वगैरे ठेवू शकता. गाडीमध्ये मोड मिळून जातात, जे की रोटरी नॉब आहे. रिव्हर्स घ्यायचे असेल तुम्ही रिव्हर्स प्रेस करू शकता, न्यूट्रल करायचे असेल न्यूट्रल, ड्राईव्ह करायचे असेल तर डी हा जो नॉब आहे तुम्ही अशा प्रकारे फिरवू शकता. गाडीमध्ये तुम्हाला पॉवर आणि इको मोड जे आहे ते इथे मिळून जातात, जे की चांगले, जे पॉवर तुम्हाला चांगली पाहिजे असेल तर पॉवर मोडमध्ये तुम्ही गाडी जे ते चालवू शकता. त्यानंतर हजार्ड लॅम्पचं स्विच तुम्हाला इथे मिळून जातं. त्यानंतर लेफ्ट अँड राईटचे इंडिकेटर आणि हेडलॅम्प ऑन करायचे असेल तुम्ही इथनं करू शकता. वायपरचे कंट्रोल जे तुम्हाला इथे मिळून जातात. स्टेअरिंग जे ते अशा प्रकारे मिळून जातं. मंडळी, स्पीडोमीटर ऑन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे स्पीडोमीटर जो आहे तो इथे बघायला मिळून जातो. यावरती बरीचशी इन्फॉर्मेशन जे ते तुम्हाला बघायला मिळते. मी एक एक करून तुम्हाला सांगतो. यावरती जर बघितलं तर न्यूट्रलचे इंडिकेशन इथे मिळून जाते. इको मोडमध्ये गाडी आहे. बाकीचे वॉर्निंग इंडिकेटर इंडिकेटर जे ते तुम्हाला इथे मिळतात. वरती ॲव्हरेज इफिशियन्सी म्हणजे किती किलोमीटरची रेंज येते गाडीसोबत मिळत आहे ते तुम्ही इथं बघू शकता. ओडोमीटर म्हणजे गाडीचं किलोमीटर किती झालं ते तुम्ही इथनं बघू शकता. बॅटरी किती पर्सेंटेज चार्ज आहे ते इथनं बघू शकता. रेंज, आता गाडीची रेंज अडुसष्ट टक्के बॅटरी असल्यामुळे किती किलोमीटर रेंज मिळते तुम्ही पंच्याण्णव किलोमीटर ही गाडी जी ते जाऊ शकते. त्यानंतर इथे एक लिव्हर दिलेला आहे, त्या त्याला जर तुम्ही प्रेस केलं तर ट्रिप ए ट्रिप बी बघू शकता किती किलोमीटरचे, ओडोमीटर म्हणजे गाडीचं टोटल किलोमीटर किती झालेलं ते इथनं बघू शकता. त्यानंतर इन्स्टंट इकॉनॉमी जी आहे ती देखील इथनं बघता येते. स्पीडोमीटर ॲव्हरेज मायलेज येते, रेंज येते किती मिळाले ते देखील तुम्ही इथनं बघू शकता. आणि स्पीडोमीटर जो आहे तो फुल्ली डिजिटल दिलेला आहे. आणि ओव्हरऑल गाडीचं इंटेरियर जे ते तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जातं. आता या गाडीची किंमत बघूया किती देण्यात आलेली आहे पिंपरी चिंचवड किंवा पुणे एरियात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण संपूर्ण माहिती बघितली या zeo electric गाडीबद्दल. आणि या गाडीमध्ये फीचर बघितले तर चांगले दिलेले आहे. रेंज जी आहे ती एकशे साठ किलोमीटरची तुम्हाला इथे मिळून जाते गाडीसोबत. त्या त्यासोबतच फीचर सुद्धा जे आहेत ते गाडीमध्ये चांगले दिलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, या गाडीची जर किंमत बघितली तर या zeo electric चार व्हेरियंट येतात. पहिलं जे व्हेरियंट आहे ते V one front side deck म्हणजे जे हाफ बॉडी येतं, त्यामध्ये व्ही वन आणि व्ही टू असे दोन व्हेरियंट आहे. जे की व्ही वन जे आहे ते अठरा पॉईंट चार किलोवॅट बॅटरी ऑप्शन सोबत येतं आणि व्ही टू जे आहे ते एकवीस पॉईंट तीन किलोवॅट बॅटरी पॅक सोबत येतं. त्याचबरोबर हे जे डिलिव्हरी व्हॅन व्हेकल आहे ना, ही जी गाडी आहे ना डिलिव्हरी व्हॅन पिकअप zeo इलेक्ट्रिकची, यामध्ये सुद्धा दोन व्हेरियंट आहे. यामध्ये जे अठरा पॉईंट चार किलोवॅट बॅटरी पॅकवाला जे व्हेरियंट आहे ते व्ही वन आहे, व्ही वन डिलिव्हरी व्हॅन. त्याची जर एक शोरूम किंमत जी आहे ती सात लाख सत्त्याण्णव हजार इतकी आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत हे जे डिलिव्हरी व्हॅन टॉप व्हेरियंट आहे ना, व्ही टू व्हेरियंट, जे की पिकअप डिलिव्हरी सेगमेंटमध्ये जास्त प्रमाणात यूज केला जातो या गाडीचा. या गाडीची एक शोरूम किंमत जी आहे ती आठ लाख पंधरा हजार इतकी आहे. आणि ही जी व्हिडिओमध्ये किंमत सांगितलेली एक शोरूम किमती मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आणि व्हिडिओ जो आहे तो तुम्ही काही दिवसांनी बघितला तर किंमत बदलू सुद्धा शकते किंवा तुमच्या शहरामध्ये या गाडीची किंमत वेगळी देखील असू शकते. त्याचबरोबर ही गाडी जर तुम्हाला पुण्यामधनं किंवा पिंपरी चिंचवड एरियामधनं घ्यायची असेल तर Mahindra च्या शिव ऑटोविंग भोसरी या शोरूमला तुम्ही व्हिजिट करा. शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर Description बॉक्समध्ये सुद्धा दिले. आणि या गाडीमध्ये फीचर सुद्धा कंपनीने चांगले दिले. तुम्ही या गाडीची एकदा टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि गाडी चालवून देखील बघा. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ zeo electricचा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट देखील करून सांगा व्हिडिओ कसा हो-, होता तो. त्याचबरोबर या गाडीबद्दल तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही इंस्टाग्रामला देखील मला फॉलो करून विचारू शकता की या गाडीबद्दल तुमचे काही डाऊट्स वगैरे असतील तर. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूयात मित्रांनो अशाच एका नवीन इलेक्ट्रिक गाडीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.